पुणे जिल्हा सत्र न्यायालयाने मराठा आंदोलक मनोज जरांगे यांना आज मोठा दिलासा दिलेला आहे. manoj jarange patil यांच्या विरोधातील वॉरंट आज रद्द करण्यात आलेला आहे. मात्र रद्द करताना त्यांना पाचशे रुपयाचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. दोन हजार तेरा मध्ये एका फसवणुकीच्या गुन्ह्यात जरांगेंविरोधात वॉरंट जारी झालं होतं. त्यानंतर जरांगे आज कोर्टात हजर झाले. मी न्यायालयाचा आदर करतो, न्याय सर्वांसाठी समान आहे, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे यांनी कोर्टात जाण्याअगोदर दिली. मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील हे पुणे न्यायालयामध्ये दुपारी बारा वाजता पोहोचले. न्यायालयाने त्यांना दोन हजार तेरा साली कोथरूड पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एका फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये वॉरंट बजावले होते. त्यानंतर ते न्यायालयासमोर न्यायालयात आज हजर झाले होते. जरांगे पाटील यांच्या शिवबा संघटनेने दोन हजार तेरा साली एका नाटकाचे आयोजन केले होते. या नाटकाचा प्रयोग झाल्यानंतर त्यांचे पैसे देण्यात आलेले नव्हते असा आरोप आहे. या प्रकरणी न्यायालयामध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. त्यानुसार कलम एकशे छप्पन्न प्रमाणे न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यामध्ये जरांगे पाटील यांना अटकपूर्व जामीन देखील मिळालेला होता. याच प्रकरणात त्यांना आता न्यायालयाने वॉरंट बजावले होते. त्याच प्रकरणात आज सुनावणी झाली आणि मनोज जरांगे यांना मोठा दिलासा मिळाला. स्नेहल निमगिरे, mahatalks, Pune.